प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या शुभ मुहूर्तावर मनसेच्या वतीनं शिर्डी शहरातील कारसेवकांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी प्रभू श्रीरामांची प्रतिमा देऊन मनसेचे नेते नगरसेवक दत्तात्रय कोते यांनी अचूक टाइम शोधत बरोबर दुपारी बारा वाजता साईबाबांच्या पुण्यनगरीत प्रभू श्रीरामाच्या प्रतिमेचं पूजन करून महाआरती व कारसेवकांचा सन्मान हा सुवर्ण योग मनसे व जागृती युवक मंडळानं साधलाय. यावेळी प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते, कमलाकर कोते, अभय शेळके, शिवाजी गोंदकर, सुधाकर शिंदे, रमेश गोंदकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून तर नितीन शेळके यांच्या हस्ते श्रीफळ वाढून प्रभू श्रीरामाच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाप्रसंगी प्रतापराव जगताप, सचिन तांबे, सुजित गोंदकर, रवींद्र गोंदकर, नितीन शेळके, रामभाऊ कोते, विकास कोते, अविनाश शेजवळ, नाना काटकर, विकास गोंदकर, किरण कोते, नितीन अशोक कोते, बापूसाहेब कोते, रमेश कोते, गजानन शेरवेकर, गोपीनाथ गोंदकर, मच्छिंद्र वारुळे, अमोल बाणाईत, नानासाहेब शिंदे, विजय गोंदकर, रमेश शेळके, गणेश कोते, जितू सालकर, शंकर कोते, साईराम जगताप, सुभाष वारुळे, शिवाजी कोते, सुनील लोढा, शंकर कोलकर आदी प्रमुख मान्यवरांची उपस्थिती लाभली. तर गजानन शेरवेकर यांनी जे कारसेवक अयोध्येला गेले होते त्यांना संघर्ष व्यतीत केला. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी यश दत्तात्रय कोते, ज्ञानेश्वर जगदाळे, योगेश भोजने, सचिन देशमुख, विकी कांबळे, कैलास भुजबळ, रावसाहेब देशमुख, दामोदर उमा, प्रसाद देशमुख, कुणाल सांबारे, राहुल देशमुख, राजेंद्र कटारे, सनी देशमुख, मीरा वर्मा, साई सोनवणे, साईदीप साठे, प्रवीण आसने, किरण पगारे, विकी मिसार आदी मनसे सैनिक यांनी परिश्रम घेतलेत.
संपूर्ण भारतात भारतात नव्हे तर विश्वामध्ये प्रभू रामचंद्रांचा जय जयकार होत आहे आणि आज शिर्डी शहरामध्ये देखील या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचा गजर वेगळ्या पद्धतीने होत आहे. ज्या वेळेस या देशाचे पंतप्रधान विश्व नेते नरेंद्रभाई मोदी मूर्तीची प्राण प्रतिष्ठा करत होते त्यावेळेस आमच्या शिर्डी शहरातील माझे मित्र नगरसेवक दत्तूभाऊ कोते यांनी या ठिकाणी अगदी त्याच वेळेमध्ये ज्या कारसेवकांमुळे या ठिकाणी मंदिर निर्माण झालं, ज्यांच्या त्यागामुळे बलिदानामुळे मंदिर निर्माण करण्याची या ठिकाणी मंदिर निर्माण झालं, त्याच शुभ वेळेला या ठिकाणी त्यांचा त्या कारसेवकांचा सत्कार या ठिकाणी आज आयोजित केला. अतिशय त्यांनी वेगळ्या भावनेतून त्यांचा सत्कार केला. त्यांना प्रभू रामचंद्रांची प्रतिमा देऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार केला. खरं तर त्यांचं कारसेवकाचं देखील मन भरून गेलं आणि शिर्डीतील सर्व प्रमुख ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम केला. प्रभू रामचंद्रांच्या प्रतिमेचं पूजन केलं, दीप प्रज्वलन केलं आणि प्रभू रामचंद्रांची आरती घेऊन अतिशय भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी सर्वांचा सन्मान करून या ठिकाणी दत्तूभाऊंनी केला. मी खरं तर त्यांचं अभिनंदन करतो. दत्तूभाऊ नेहमीच वेगवेगळे कार्यक्रम करण्यामध्ये या ठिकाणी शिर्डी शहरामध्ये परिचित आहे, परंतु हा तर अतिशय अनोखा या ठिकाणी त्यांनी कार्यक्रम घडवून आणला. या ठिकाणी अतिशय योग्य टायमिंग त्यांनी साधून या ठिकाणी यथोचित सन्मान सर्व कारसेवकांचा केलेला आहे. मी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो व संपूर्ण शिर्डी शहरातील नागरिकांना या ठिकाणी हा जो शुभ दिवस आहे त्या शुभ दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. प्रभू रामचंद्रांची कथा सुरू आहे, त्याच्यामध्ये दत्तूभाऊंचं मोठं योगदान आहे. आपण देखील या कथेला या रोज संध्याकाळी सात ते दहा या वेळेमध्ये ही कथा आहे.
शिर्डीच्या साईबाबांच्या पुण्यभूमीतून जे कारसेवक अयोध्या या ठिकाणी एकोणावीसशे एकोणनव्वद आणि ब्याण्णव या दोन्ही साली जाऊन या लोकांनी शिर्डी शहरातून जेवढे गेले होते त्रेचाळीस लोक आपल्या शिर्डी शहरातून गेले, असेच संपूर्ण महाराष्ट्रातून बी कारसेवक गेले होते, भारतातून गेले होते, परंतु विशेषतः माझ्या गावातून, माझ्या शिर्डीतून जे गेले त्याचा आम्हाला आमच्या संपूर्ण शिर्डी ग्रामस्थांना अभिमान आहे की एवढ्या आज पाचशे चोपन्न वर्षाचा वाट बघावं लागली की प्रभू श्रीरामांचं मंदिर आज आपल्याला अयोध्येमध्ये त्या मंदिराची उभारणी झाली आणि आज मूर्तीची प्राण प्रतिष्ठा होत आहे. विशेषतः हे सर्व घडत असताना आज खऱ्या अर्थाने रामराज्य आल्यासारखं आज वाटायला लागलेलं आहे. ते रामराज्य ज्याप्रमाणे प्रभू श्रीरामाने त्यांच्या कारकिर्दीमध्ये जसे राज्य चालवलं, जसं प्रशासक होतं तसंच प्रशासक यापुढे यावं असं मी प्रभू श्रीरामचरणी प्रार्थना करतो. आणि अशा जे काही सरकार चालल त्या सरकारला प्रभू श्रीरामाचं आचरण करावं एवढीच मी माझ्या आज शिर्डींच्या साईबाबांच्या पुण्यनगरीतून प्रार्थना करतो. आणि सर्वांना, सर्व कारसेवकांचं मी खरोखर मनापासून आज धन्यवाद देतो की त्यांनी जे कष्ट घेतले त्यांच्या कष्टाला आज फळ आल्यासारखं आज त्यांना वाटत आहे. त्यांच्या घरात आज त्यांचे कुटुंब किती आज आनंदात असतील की जी आज मरून येत होते का जिवंत येत होते कोणाला माहित नाही. जे अयोध्येला गेले होते ते मरतील येतील, पण आज ते कुटुंबात आहेत. काही कारसेवकांचा मृत्यू झाला, त्यांना आम्ही श्रद्धांजली वाहिलेली आहे. विशेषतः मी सर्व शिर्डी ग्रामस्थांचे आभार मानतो. सर्वच पक्षाचे लोक, सर्वच गटातटाचे लोक या ठिकाणी आज या प्रभू श्रीरामांच्या या ज्यांनी कार्य केलं होतं मंदिरासाठी, आज त्यांच्या स्वागतासाठी सर्व शिर्डीकर आज या ठिकाणी आलेत. सर्व सर्वांचे मी खूप मनापासून धन्यवाद मानतो.
प्रतिनिधी Devidas Kharat, O S news, Shirdi.